मस्त हो तमतममध्ये सकाळी उठलो, मग उठलं उठलं आईने आलता बघा इकडे घरापाशी. मग येऊन गेम खेळत बसला बघा आईने. मग इकडं आमचा अण्णा बघा कसं काय आला, फुगाने खेळत बसला बघा, फुगे मी पाणी भरून. अण्णा छोटं मुलांनी काय आलता बघा. मग मी इकडं सकाळी उठून दात घासत बसलो होतो बघा. आवटाला लय उशीर झालं तर घावे शेत आलते बघा. मस्तपैकी तयार वेळ झालं बघा. मग नाश्ता बिष्टा केलो मस्तपैकी पद्धतशीर. मग थोड्या मम्मी म्हणली जरा मेडिकल जाऊन मेडिक आपली हे आण म्हणली, काम तुझं गोळी हो. मग चाललं बघा मला गोळीला. जायला एक सला पडला ऊन कसलं मारायला काय माहिती हो. ऊन मारलं ऊन मारतंय, पाऊस आला पाऊस मारतंय बघा. जाऊ दे सोडा तिकडं. मग किती वाजले म्हणजे फक्त बारा वाजते बघा. बारा वाजताच जादा एवढं ऊन होतं बघा. काय करावं काय माहीत. मेडिकलवरून ना गोळी घेतलं बघा. मग तिथनं विवेकच्या कामावर गेलतो बघा. मग विवेक तर नव्हता तिथं, पाहुणे होता बाई. पाहुणे तर गेम खेळत बसलो होता बघा पद्धतशीर. इकडे आमचा नवीन बॉस काम करत बसलो होता बघा. कोणतं काम म्हणजे आपले हेच काम हो, म्हणजे ते म्हणजे आपलं शिवायचं काम. आज रविवार होतं, मग पद्धतशीर कॉलेजला सुट्टी होतं. मग आता ऊन तर वाढलं, कुठं जाऊ वाटेना, म्हणून आता घरी जाऊन पद्धतशीर सुलूप करतो बा, म्हणजे झोपतो. मग आजचा ब्लॉग इथंच थांबवू. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.